राम राम शेतकरी मित्रांनो, तर बघा आता हरभरा जे काही पेरणी आहे ती पेरणी झालेली आहे आणि जवळपास पहिली फवारणी होऊन गेलेली आहे. आणि आता जी काही फुलं येण्याच्या अगोदरची जी फवारणी असते तर मी तुम्हाला एक जबरदस्त अशी फवारणी सांगणार आहे. आता त्यामध्ये बघा कर्नल कर्नल हे एक प्रदीर्घ काळापर्यंत आळीपासून नियंत्रण देणारं औषध आहे. त्याच्यानंतर एक रिबॉन रिबॉन हे बुरशीनाशक असून जे काही मर रोग आहे किंवा तुमचं तांबेर आहे तर त्यापासून आपल्याला संरक्षण देते. आणि राहिलं चेरी प्लस, चेरी प्लस हे एकदाच फुलं फोडण्याचं काम करते आणि त्याचं लवकरात लवकर घाट्यामध्ये रूपांतर करते. तर हे अशा प्रकारचे आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर ह्याचं जे प्रमाण आहे हे खालील प्रमाण आहे. तर बघा प्रति पंधरा लिटर पंपाला हे आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. तर यामध्ये कर्नल पंचवीस एम एल, चेरी दहा एम एल आणि रिबॉन पंचवीस एम एल. तर अशा प्रकारची जर ही फवारणी जर आपण केली तर निश्चितच या फवारणीचा फायदा होईल आणि जे काही आपले उत्पन्न आहे ते पण वाढेल. धन्यवाद.